राम राम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, आता हळद व्यवस्थापनामध्ये आपल्याला शेवटच्या व्यवस्थापनामध्ये आपण जमिनीमधून आपल्याला हळदीमध्ये जे काही पाणी व्यवस्थापन करायचं आहे त्या संदर्भात आपण यापूर्वीच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहिली. पण ही माहिती पाहत असताना शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जमिनीमधून जे पाणी देणार आहोत दोनशे पंचवीस दिवसाच्या नंतर, ते पाणी व्यवस्थापन करत असताना असं कुठलं एखादं खत वापरता येईल का आपल्याला, का असं एखादं न्यूट्रिशन वापरता येईल का, ज्यामुळं आपण जे हळदीच्या सुरुवातीच्या बेसल डोसपासून तर हळदीचा जे काही शेवटचा जो खताचा ड्रीप फर्टिगेशनचा झिरो झिरो पन्नास किंवा तेरा झिरो पंचेचाळीस याचा जो डोस आहे याच्या डोसपर्यंत जे काही महत्त्वपूर्ण न्यूट्रिशन आपण आपल्या हळद पिकामध्ये टाकलेले आहे त्या सगळ्या न्यूट्रिशनची उचल होऊन आपल्या पिकाला पूर्णतः त्याची वापर होईल. तर शेतकरी बंधूंनो, याच संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम शेतकरी बंधूंनो, कृषी समृद्धी ॲग्रोटेक या चॅनलला जर तुम्ही लाईक केलं नसेल तर सर्वप्रथम या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, ज्यामुळं आमच्या शेती उपयुक्त तंत्रज्ञानाचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी बंधूंनो, हळदीचा सध्याच्या स्थितीला जो दोनशे पंचवीस ते तीसव्या दिवशी आपण पाण्याचा शेवटचा जो टप्पा सांगतो, तर त्या पाण्याच्या टप्प्यामध्ये आपल्याला के बी या कंपनीचं पी एच ट्युनर नावाचं जे काही प्रोडक्ट आहे ते साधारणतः आपल्याला एकरी दोन लिटरपर्यंत त्याचा वापर करायचा आहे. बरेचसे शेतकरी आपलं ड्रिपर हे स्वच्छ करण्यासाठी, साफ करण्यासाठी त्याला आपण काय करत असतो, जमिनीच्या माध्यमातून सल्फ्युरिक ॲसिड किंवा आपल्याला फॉस्फोनिक ॲसिड अशा पद्धतीच्या ॲसि ॲसिडचा वापर आपण या ठिकाणी करत असतो. पण शेतकरी बंधूंनो, त्यावर होणारा जो काही खर्च आहे आपला, तो खर्च पण होतो, पण आपल्या जमिनीमधले असलेले न्यूट्रिशन कुठंतरी लवकरात लवकर ऑपटेक होणं महत्त्वाचं आहे. आणि जमिनीमधले जे पडलेले न्यूट्रिशन आहे ते जर पुरेपूर आपल्या इथून पुढं जर हळद हळद पिकासाठी साधारणतः पन्नास दिवसामध्ये पूर्णतः जर उपलब्ध झाले तर निश्चितच आपल्या उत्पादनामध्ये दोन ते तीन क्विंटलचा भर शंभर टक्के पडणार आहे. याकरिता शेतकरी बंधूंनो, के बी या कंपनीचं पी एच ट्युनर नावाचं जे प्रोडक्ट आहे ते अत्यंत उत्कृष्ट असं प्रोडक्ट आहे. जमिनीमध्ये आपण दिलेले सुरुवातीपासून शेवटपर्यंतचे जे काही खतं आहेत त्या खतामुळं आपल्या जमिनीमध्ये क्षाराचं प्रमाण अत्यंत वाढतं. जमीन कुठंतरी आपल्याला भुरकी भुरकी पांढरी पांढरी दिसायला लागते. त्यामुळं काय होतं, आपल्याला लक्षात येतं की जमिनीमध्ये ऑब्झर्वेशन होतं की आपल्या जमिनीमध्ये क्षाराचं प्रमाण, खताचं प्रमाण वाढलेलं आहे. खतं कुठंतरी आपले काय होतात, वेगवेगळे खतं आपण देतो, वे बरेच वेळेस वेगवेगळ्या पद्धतीचे खतं दिल्यामुळं बरेच वेळ जमिनीमध्ये त्याची जटिल पद्धतीनं काय होते की ते डिझॉल्व्ह होत नाहीत आणि ते डिझॉल्व्ह न झाल्यामुळं पिकाला योग्य पद्धतीनं न पुरवल्यामुळं ते जमिनीमध्ये तसेच त्या ठिकाणी फिक्सेशन होते आणि या फिक्सेशन झालेल्या खतांचा शंभर टक्के आपल्या जमिनीमधून पिकाला उपलब्धता होण्यासाठीच के बी या कंपनीचं जे पी एच ट्युनर आहे ते अत्यंत प्रभावी असं प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, त्याचा वापर जो आहे प्रति दोनशे लिटर पाण्यामधून साधारणतः एकरी दोन लिटरचा वापर त्याला आपल्याला ड्रीपमधून करायचा आहे, ज्यामुळं आपल्या हळद घडांची एक तर साईज वाढेल, जमीन भुसभुशीत होईल, मऊसूद होईल आणि एकदम क्वालिटीमध्ये आपल्याला हळदीचं उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. नंतर शेतकरी बंधूंनो, महत्त्वाचा जो त्यामध्ये दुसरा के बीच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला मार मार्केटमध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला ग्रो ग्रो कन्सोर्सिया ग्रो ग्रोटेक या कंपनीचं ग्रो कन्सोर्सिया नावाचं जे प्रोडक्ट आहे त्याचासुद्धा वापर आपण आपल्या हळद पिकामध्ये एकरी दोन लिटर तुम्ही करू शकता. त्याच्या वापरामुळे सुद्धा तुमच्या जमिनीमधले जे न्यूट्रिशन आहेत त्याचा चांगल्या पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्धता होईल. ग्रो कन्सोर्सिया वापरत असताना दोन लिटर ग्रो कन्सोर्सिया सोबतच एक किलो गूळ याचं दोनशे लिटर पाण्यामधून द्रावण बनवून साधारणतः ड्रीपमधून वापरायचं आहे. अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो या कॉम्बिनेशनमधलं हे दुसरं प्रोडक्ट आहे. किंवा शेतकरी बंधूंनो याला पर्याय म्हणून पाटील बायोटेक या कंपनीच्या वतीनं जे एन पी के कन्सो नावाचं जे काही ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून सगळ्यात शेवटच्या हळदीच्या डोजमध्ये आपण जे काही पाण्यासोबत देणार आहोत याचासुद्धा तुम्ही दोन लिटरचा वापर आपल्या हळद पिकामध्ये करणार आहात. याच्या वापरामुळं आपल्या हळदीच्या रंग, आकार, चकाकी आणि वजन या तिन्ही गोष्टीमध्ये कमालीचा भर पडेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीनं आपल्या शंभर टक्के जमिनीमध्ये टाकलेले जे काही खतं आहेत त्याचा योग्य पुरेपूर वापर आपल्या पिकापर्यंत होईल. पानाच्या शेंड्यामध्ये असलेलं पूर्ण हरितद्रव्य पूर्णतः जमिनीमधील असलेल्या घडामध्ये उतरण्यासाठी सुद्धा याची चांगल्या पद्धतीनं मदत होईल. तर शेतकरी बंधूंनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.